सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वाचं या ठिकाणी आवाहन एक करतो, कारण आपल्या राज्याला आपल्याला माहीत असेल, लोकाभिमुख निर्णय घेणारा नेता या ठिकाणी मुख्यमंत्री झालेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की माननीय देवेंद्रजी या दोघी योजनांचं, म्हणजे धर्मदाय योजना होती होती, पण त्याच्यावर कोणीच लक्ष नव्हतं. 31 ऑक्टोबरला 2023ला यांनी हा एक GR आणि सेल करून त्याच्यावर एक सेंट्रलाइज मॉनिटरिंग करायचं काम सुद्धा केलं आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी सुद्धा स्थापन करायचं काम जे केलं असेल ते माननीय देवेंद्रजींनीच केलं. असं असताना त्यांचं एकच लक्ष आहे की महाराष्ट्राच्या माझ्या जनतेला पैशाच्या अभावी आणि कोणत्याही मोठ्यात मोठा आजार असेल तो पैशाच्या अभावी त्याच्या अंगावर ओढवणं आणि त्याला कुठे भटकू नये म्हणून आम्ही एक टोल फ्री नंबर सुद्धा या ठिकाणी स्थापन करतोय की सहज त्यांना अवतीभोवती त्यांचं कोणत्या योजनेमध्ये, त्यांच्या आजारानुसार कोणत्या योजनेमध्ये कोणतं रुग्णालय, काय डॉक्युमेंट लागेल आणि पुढे कशी त्याची ट्रीटमेंट होणार अशासाठी पण असेल आणि त्याला काही अडचण आली तर या ठिकाणी संपर्कही करता येईल. अशा प्रकारे ते आपण करतोय. आणि तुम्ही एक विचारलं की आपण इन्शुरन्स टाईप हे असेल का, तर जो पेशंट आता माननीय देवेंद्रजींनी तर आता सांगितलंय, कारण आतापर्यंत आपण जुन्या पद्धती 20 प्रकारचे आजार आणि काही अंगीकृत रुग्णालय असं करतोय. आता देवेंद्रजींनी आम्हाला डायरेक्ट आदेश दिलाय की हॉस्पिटल वाईज जे आजार बुवा लोकांना शक्य नाही, कोणत्या योजनेमध्ये बसत नाही, त्यांचं रुग्णालयाबरोबर संपर्क करून एखादी दाता आणि CMRF यांचं तिघांचं समन्वय करून MOU करून त्या रुग्णांची आता पुढे चालून एक सॉफ्टवेअरमध्ये असेल की हॉस्पिटल वाईज प्रोसिजर फिक्स होणार, म्हणजे आजाराची लिमिटेशन उडेल आणि पैशाची लिमिटेशन पण उडणार. आलेला प्रत्येक पेशंट जो खरं गरीब, निर्धन आणि दुर्बल आहे त्याला मोफत किंवा सवलती दरात कसं उपचार देता येईल हे असं आपण करतोय. आणि पंचतारांकित रुग्णालयापासून सर्व रुग्णालय आता या ठिकाणी पुढे येत आहेत. म्हणजे आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतो की धर्मदाय रुग्णालयाचं सेल उभं केल्यानंतर ज्याच्याकडे खरंच आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस अशा 7 स्टार रुग्णालयामध्ये जायला सुद्धा जरूरत नाही, कारण पैसा आणि ज्या पद्धतीने त्यांनी तो खर्च केलेला असतो त्या पद्धतीने एक्सपर्ट त्या ठिकाणी असतात आणि तो लाखाचा खर्च येतो. परंतु धर्मदाय रुग्णालयाच्या मार्फत आज ज्याच्याकडे खरं पैसा नाही तो या ठिकाणी येतो आणि लाखो रुपयाचे उपचार या ठिकाणी फ्री होत आहेत. मी जसं सांगितलं की 8 दिवसापूर्वी बॉम्बे हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी किडनी ट्रान्सप्लांट असेल, ब्रीच कँडी असेल, सर्व रुग्णालय हिंदुजापासून सर्व कोकिलाबेनपासून बोन मॅरो ट्रान्सप्लांट असतील, आज सहजतेनं सर्व रुग्णालयांमध्ये आपण जो व्यक्ती सर्वसामान्य आहेत त्याला खरंच नाहीये अशा लोकांना त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलं आहे. कारण ते विधी न्याय विभाग मंत्री असताना हा सेल उभा केला आहे. आणि आता मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा त्यांचा आदेश आहे की जास्तीत जास्त रुग्णालय कसे समाविष्ट करता येईल आणि प्रोसिजर कशी वाढवता येईल, त्या रुग्णांना पैसा कसा लागू शकणार नाही, तशा त्या पद्धती दाते, मुख्यमंत्री सहायता निधी आणि रुग्णालय तिघी समन्वय म्हणून कसं करता येईल हे सुद्धा आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे जेणेकरून रुग्णांना माफक दरात किंवा मोफतमध्ये उपचार कसे उपलब्ध करून देता येईल याची आपण या ठिकाणी रचना लावतोय.